नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये अवेळी पाऊस झाला होता, गारपीट झाली होती, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. ठीक आहे, तर त्या नुकसानीसाठी हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. तर हा निधी कोणकोणत्या जिल्ह्यांना वितरित झालेला आहे, किती निधी वितरित झालेला आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. बघा, नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस. आता रब्बी हंगामासाठी हा निधी आहे. बघा, महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी बघतोय आपण. शासन निर्णय बघा मित्रांनो, नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाधीन क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये चौदा हजार चारशे दहा पॉईंट सहासष्ट लक्ष म्हणजेच अक्षरी रुपये एकशे चौवेचाळीस कोटी दहा लक्ष सहासष्ट हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, एकशे चौवेचाळीस कोटी निधी वितरित झालेला आहे आणि हा एकशे चौवेचाळीस निधी जो आहे मित्रांनो, हा कोणत्या जिल्ह्यासाठी आहे ते आपण खाली बघतोय. बघा, या ठिकाणी त्यांनी एक यादी दिलेली आहे जिल्ह्यांची आणि त्या जिल्ह्यामधील जे क्षेत्र आहे किती बाधित झालेले आहे, शेतकऱ्यांची संख्या किती आहे ते सुद्धा त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, जिल्हावाईज निधी दिलेला आहेत मित्रांनो. बघा, नाशिकसाठी जो निधी आहे तो आहे नऊ हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट साठ म्हणजेच नऊ कोटी नऊ लाख अठ्ठ्याहत्तर हजार इतका तो निधी आहे. हे जी संख्या आहे मित्रांनो ही लाखामध्ये आहे. ठीक आहे, नगरसाठी बघा दोन हजार आठशे सदोतीस पॉईंट पस्तीस म्हणजेच दोन कोटी आठ लाख सदोतीस हजार. त्यानंतर धुळे आहे मित्रांनो, धुळेसाठी आहे एकोणऐंशी पॉईंट एकोणीस. नंदुरबार आहे त्यासाठी आहे चारशे पंच्याण्णव पॉईंट त्रेचाळीस. जळगावसाठी आहे मित्रांनो एक हजार वीस पॉईंट शून्य नऊ. असा एकूण जो निधी आहे मित्रांनो नाशिक विभागासाठी एकशे चौवेचाळीस कोटी हा निधी आलेला आहे आणि तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तसा जी आर हा निघालेला आहे वितरित करण्यासंदर्भात. ठीक आहे, हा जी आर तुम्हाला जर पूर्ण हवा असेल तर W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर तो उपलब्ध आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणून तुम्ही डाउनलोड करून पूर्ण जी आर वाचू शकता. तर या पाच जिल्ह्यांसाठी हा निधी आहे मित्रांनो. या पाच जिल्ह्यांमध्ये जास्त प्रमाणात नुकसान झालेलं होतं, अजूनही काही जिल्ह्यांमध्ये नुकसान झालेलं आहे, त्या संदर्भातही नवीन जी आर निघण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.